आज सर्वत्र रक्षाबंधनाचे औचित्य साधत आपल्या लाडक्या बहिणींसाठी भाऊ सदैव त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे वचन देत असतानाच दुसरीकडे मात्र धुळे शहरातील कदमबांडे नगर परिसरामध्ये राहणाऱ्या कष्टकरी महिलांना युवा सेनेच्या माध्यमातून अनोखी भेट म्हणून आज मोफत साड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी श्रमिक कष्टकरी महिलांच्या चेहऱ्यांवर आनंद बघायला मिळाला. शिवसेनेचे धुळे जिल्हा प्रमुख अतुल सोनवाणे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख हरीश माळी, ललित माळी, धनंजय पाटील यांच्यासह युवा सेना व शिवसेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज रक्षाबंधनानिमित्त धुळे जिल्हा युवा सेनातर्फे आज कदम बांडे नगर नकाबारी परिसरामध्ये अ, महिलांना या ठिकाणी रक्षाबंधनानिमित्त आम्ही श्रमिक आणि कष्टकरी महिलांना अ, एक भेट द्यायची म्हणून आम्ही आज या ठिकाणी साड्या वाटप केलेल्या आहेत. चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी भेटलेला आहे आणि याही पुढे युवा सेना शिवसेना धुळे जिल्ह्यातील श्रमिक आणि कष्टकरी महिलांसाठी जे जे काही करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा कार्यक्रम आमचे अ, युवा सेनेचे पदाधिकारी धनंजय भाऊ पाटील यांनी या ठिकाणी आयोजित केला होता आणि अशा पद्धतीने सर्व युवा सैनिक शिवसैनिक.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा छीन टपाक डम डम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पाँच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.